Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि GNM या पदासाठी याच्यामध्ये वेकन्सी आलेली होती. तर मग शेवटच्या काही दिवस, आता 10-12 दिवसच राहिलेले आहेत तुमच्याकडे, तर GNM या पदासाठी शेवटच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी तुम्ही काय स्ट्रॅटेजी डिझाईन केली पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुम्ही स्मार्टली स्टडी जो आहे करू शकणार आहात, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ते बघण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका याच्या साठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये जे विविध पदं आहेत जसं की ANM, JNM आहे, औषध निर्माता, स्टाफ नर्स, SI या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचा इम्पॉर्टंट पोर्शन आहे एक्झामसाठी तो कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आणि बघा, या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये ऍब्सोल्युटली तुमचं रिव्हिजन व्हावं यासाठी ही बॅच जी आहे डिझाईन केलेली आहे. यामध्ये काळजी घेतली जाईल की जे महत्वाचा पोर्शन आहे ऍटलीस्ट तो तरी तुमचा कव्हर झाला पाहिजे. ठीक आहे, तर यानंतर आपण बघूयात की GNM चे महत्वाचे कोणते पॉइंट्स आहेत किंवा असे टेक्निकल, तुम्हाला माहिती आहे की GNM आणि ANM याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पार्ट असणार आहे. तर टेक्निकल सिलेबस मधले कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत जे तुम्हाला कव्हर केले तर जास्तीत जास्त मार्क तुम्ही जे आहे एक्झाम मध्ये स्कोअर करू शकताय. तर मग यासाठी तुम्ही स्ट्रॅटेजी कशी ठेवली पाहिजे हे आपण बघणार आहोत. तर बघा, स्टाफ नर्स याच्यासाठी हा मीरा भाईंदर महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला सिलेबस आहे. आणि जर तुम्ही टॉपिक्स बघत असाल याच्यामध्ये तर पहिला जो टॉपिक आहे तो आहे बेसिक नर्सिंग स्किल. तर मग फाउंडेशन असेल किंवा बेसिक नर्सिंग स्किल हा टॉपिक जो आहे तो तुम्हाला कव्हर करावाच लागणार आहे. याला तुम्ही स्किप करू शकत नाही, कारण याच्यामध्ये पेशंट असेसमेंट असेल किंवा बेसिक जे आहेत ते फंडामेंटल्स कव्हर केलेले आहेत, त्याच्यामुळे हा टॉपिक कव्हर करा. त्यानंतर आणि बेसिक आहे त्याच्यामुळे थेरी पार्ट्स वाचायला फार वेळ लागत नाही. त्याच्यावरचे जे बेसिक MCQ आहेत प्रिव्हियस इयरला विचारलेले, जर तुमच्याकडे एखादं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं बुक असेल तर त्याच्यामधून तुम्ही रेफर करू शकता की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत याच्यावरती विचारले जातात. आणि मला वाटतं जर तुम्ही स्टडी केलेला आहे किंवा कॉलेज कंप्लीट केलेलं आहे तर मग त्या केसेसमध्ये तुम्हाला हे बेसिक नॉलेज जे आहे ते असणारच आहे. पुढचा जो टॉपिक आहे तो पेशंट केअर आणि सेफ्टी आहे. मग सेफ्टी मेजर्स कोणते आहेत, कशा पद्धतीने पेशंट केअर जे आहे त्याचे मेजर्स कोणते कोणते आहेत, इन्फेक्शन कशा पद्धतीने कंट्रोल केलं जातं, पेशंट सेफ्टी प्रोटोकॉल्स कोणते आहेत, या सगळ्याचा स्टडी जो आहे तो आपण या टॉपिकमध्ये कम्प्लिटली बघणार आहोत किंवा या टॉपिकमध्ये तुम्हाला करायचा आहे. हा टॉपिक पण इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे हा टॉपिक पण तुम्ही स्किप करू शकत नाही. पुढचा जो पार्ट आहे तो आहे मेडिकल सर्जिकल नर्सिंग. तर मेडिकल सर्जिकल नर्सिंग याच्यामध्ये कॉमन डिसिजेस, प्री आणि post operative care, medication management हा जो पार्ट आहे तो कव्हर केलेला आहे. तर युजली हे तिन्ही टॉपिक तुम्ही बघत असाल तर ते थेरॉटिकल टॉपिक आहेत आणि जर तुम्ही स्टडी करायला गेलाच तर अगदीच 2 ते 3 दिवसामध्ये हे 3-4 टॉपिक जे आहेत तुम्ही इझिली कव्हर करू शकता. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे क्रिटिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. तर याच्यावरती काहीतरी सिच्युएशन देऊन त्याच्यावरती नर्सिंग इंटरव्हेन्शन काय आहे अशा टाईपचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. मग याच्यावरती फारसं स्टडी करण्याची गरज नाही. जर तुमचा तुमचा कॉमन सेन्स बेटर असेल तर डेफिनेटली या टाईपचे क्वेश्चन जे आहेत तुम्ही सॉल्व्ह करू शकणार आहात. त्याच्यामुळे अशा टॉपिकवरती फारसा वेळ वाया न घालवता जे तुमचे बेसिक महत्वाचे टॉपिक आहेत त्याच्यावरती तुम्ही आता टाइम इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, कम्युनिकेशन आणि इंटरपर्सनल स्किल हा पण बेसिकली तुमच्या कॉमन सेन्सचा पार्ट आहे. याच्यावरती पण फारसा वेळ न घालवणं योग्य राहील आता, कारण अगदी 10 ते 12 दिवसांचा कालावधी तुमच्या हातामध्ये आहे. त्यानंतर बघा, ऑब्स्टेटिक आणि गायनेकोलॉजिकल नर्सिंग हा मात्र महत्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारले जातात, त्याच्यामुळे हा टॉपिक मात्र तुम्हाला डिटेलमध्ये प्रिपेअर करावा लागणार आहे. त्याच्यावरचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करा, त्याच्यावरची टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा आणि बाकीचे जे थेरी टॉपिक्स आहेत त्याचे तुम्ही डायरेक्टली MCQ पण सॉल्व्ह करू शकता. ज्याच्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग असेल किंवा डिसिजन मेकिंग सारखा टॉपिक आहे तर त्याचे डिरेक्टली MCQ जरी सॉल्व्ह केले तरी पण तुम्हाला अंदाज येणार आहे कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जात आहेत. तर हा गायनेकोलॉजिकल नर्सिंग महत्वाचा टॉपिक आहे. निओनेटल केअर हा पण महत्वाचा टॉपिक आहे, त्याच्यामुळे हे टॉपिक जे आहे डिटेलमध्ये करायचे आहेत. त्याच्यानंतर लेबर आणि डिलिव्हरी मॅनेजमेंट आहे, अँटीनेटल पोस्टनेटल एज्युकेशन आहे, त्यानंतर वुमन्स हेल्थ इश्यूज जे आहेत, पेशंट ॲडव्होकेसी, हे जे टॉपिक आहेत तुम्हाला डिटेलमध्ये स्टडी करावे लागणार आहेत. त्याचं मात्र प्रिपरेशन तुम्ही डिटेलमध्ये करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा जो टॉपिक आहे तो आहे इमर्जन्सी रिस्पॉन्स. हा टॉपिक पण जे आतापर्यंत आपण बघितले गायनेकोलॉजिकल नर्सिंगचे जे काही डिफरंट पार्ट होते किंवा डिफरंट सब टॉपिक्स होते त्याचा मात्र डिटेलमध्ये स्टडी करावा लागणार आहे. त्याच्यानंतर इमर्जन्सी रिस्पॉन्स जो आहे, मग मेडिकल इमर्जन्सीज कोणत्या आहेत, knowledge of responding medical emergencies including basic life support वगैरे, याचा पण डिटेल स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे. त्यानंतर communicable diseases, community health problems, primary medical care, health centre management याच्यावरती क्वेश्चन्स विचारण्याचा ट्रेंड सध्या वाढलेला आहे, त्याच्यामुळे हे टॉपिक्स पण डिटेलमध्ये कव्हर करा. त्यानंतर मॅटर्नल अँड चाइल्ड हेल्थ आहे, कम्युनिटी हेल्थ नर्सिंगवरती क्वेश्चन विचारण्याचं प्रमाण वाढलंय, त्याच्यामुळे हा टॉपिक पण व्यवस्थित स्टडी करायचा आहे. बेसिक नर्सिंग स्किल्स आहेत, इम्युनायझेशन आणि प्रिव्हेन्शन, मग याच्यामध्ये जे काही लसीकरण प्रोग्राम्स वगैरे आहेत त्याचा स्टडी पण तुम्हाला बघायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे टॉपिक महत्वाचे आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. कोणते टॉपिक तुम्ही स्किप करू शकताय किंवा त्याचे डायरेक्टली MCQ जरी सॉल्व्ह केले तरी इनफ असणार आहे, हे पण तुम्हाला सांगितलंय. पण जे महत्वाचे टॉपिक आहेत ज्याच्यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन विचारण्याचा ट्रेंड आहे ते मात्र टॉपिक स्किप करू नका किंवा त्याचा शॉर्टकटमध्ये अभ्यास करायला जाऊ नका, ते तुम्हाला डिटेल स्टडी करायचे आहेत. आणि बाकीचे जे काही थेरी टॉपिक आहेत जे युजली तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करून पण कव्हर करू शकताय ते तुम्ही जस्ट रीड केले तरी चालणार आहे. ठीक आहे. तर शेवटच्या काही दिवसांमध्ये या GNM या पदासाठी असलेला सिलेबस कशा पद्धतीने कव्हर केला जाऊ शकतो, इफेक्टिव्हली तुम्ही कशा पद्धतीने स्टडी स्ट्रॅटेजी डिझाईन करायची आहे आणि त्यामुळे कशा पद्धतीने तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात याबद्दल डिटेल डिस्कशन जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि पहा, मीरा-भाईंदर महानगरपालिका याच्यासाठी फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये ANM, JNM, SI, fireman या सर्व पदांसाठी आणि फार्मासिस्ट या सर्व पदांसाठी फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. तुम्हाला कुठेतरी गायडन्सची कमी अजूनही वाटत असेल आणि पाहिजे तेवढा एक्झाम फेस करण्यासाठी कॉन्फिडन्स डेव्हलप झाला नसेल तर डेफिनेटली ही बॅचची तुम्हाला हेल्प होणार आहे. या बॅचमध्ये हा जो काही इम्पॉर्टंट पोर्शन मी तुम्हाला सांगितला त्याच्यावरतीच आपण फोकस करणार आहोत. त्याचे मॅक्झिमम MCQ solve करून घेणार आहोत आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की GNM या पदासाठी राहिलेल्या दिवसांमध्ये कशा पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. मीरा-भाईंदर महानगरपालिकेची जी एक्झाम डेट डिक्लेअर केली झालेली आहे त्या अनुषंगाने आपण ही माहिती बघितलेली आहे. तर बघा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.